सर, काल दोन संशयित आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. जरांगे पाटलांच्या खुनाची त्यांनी कट रचला होता असा आरोप आहे. काय माहिती आहे?
आम्हाला काल पहाटे जरांगे पाटील, श्री मनोज जरांगे पाटील याच्या सहकारीकडून तक्रार अर्ज प्राप्त झाला होता धमकी देणे आणि कट रचण्याबद्दलचा. त्या अनुषंगाने काल दिवसभर चौकशी केल्यानंतर रात्री उशिरा गोंदी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे BNS कायद्याअंतर्गत कलम 55 आणि 61, 55 आणि 61 अंतर्गत. आणि त्या अनुषंगाने अर्जामध्ये जो दोन नाव दिलेले होते, दादा गरुड आणि अमोल खुणे, हे दोन आरोपीला पोलिसांनी अटक केलेला आहे आणि पुढचा तपास आता त्यांना PCRची मागणी करणार आणि पुढचा तपास करणार आहे.
अजून काय त्यांच्याकडून माहिती कळाली?
नाही, अजून आता अटक केलाच आहे ना, सकाळी अटक केला आहे, आता त्यांच्या PCसाठी घेऊन जाणार आहे आणि ते PC मध्ये पुढचा सगळा तपास होतील.
त्यांनी जी धमकी दिली ती कशा प्रकारे होती? फोनवर होती का कशावर?
आरोप असा आहे की त्यांनी कट रचला, काही त्यांनी व्हिडिओज वगैरेमध्ये कन्फेशन दिलेलं आहे अंतरवालीमध्ये जाऊन, ती व्हिडिओज वगैरे सगळा विश्लेषण सुरू आहे आणि अजून खूप इनिशियल स्टेजमध्ये तपास आहे, पुढे तपासामध्ये कळेल सगळी गोष्टी.